कोकणात खूप सुंदर सुंदर मंदिरं आहेत. अरबी समुद्राच्या सुंदर निळ्या पाण्याच्या बाजूची ही कोकण किनारपट्टी आणि हिरवीगार घनदाट झाडी यामुळे इथली मंदिरं अजूनच सुंदर दिसतात. आज आपण अशाच दोन सुंदर मंदिरांना भेट देणार आहोत. पहिला म्हणजे श्री दशभुज लक्ष्मी गणेश मंदिर म्हणजेच हेदवीचा गणपती आणि दुसरं म्हणजे श्री वेळणेश्वर. नमस्कार, मी रितुजा आणि Muktayan या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हेदवी हे गाव रत्नागिरी जिल्ह्याच्या चिपळूण तालुक्यात आहे. हे मंदिर एका डोंगराच्या कड्यावर आहे. मंदिराची स्थापना पेशवे काळात श्री केळकर स्वामी यांनी केली होती. या मंदिरात असणारी श्री गणेशाची मूर्ती संगमरवरी आहे. मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे बाप्पांची ही मूर्ती 10 हातांची आहे. चक्र, त्रिशूळ, धनुष्य, गदा आणि आशीर्वाद देणाऱ्या हातात महाळुंग फळ, कमळ, पाश, नीलकमळ, दात व धान्यांची लोंबी आहे. सोंडेमध्ये अमृत कुंभ आहे. तसेच डाव्या मांडीवर लक्ष्मी विराजमान आहे. या मूर्तीचे डोळे अत्यंत बोलके आहेत. मंदिरामध्ये कुठेही उभं राहून दर्शन घेतलं तर बाप्पा आपल्याकडेच पाहत असल्याचं भासतं. दशभुज गणेश मूर्ती जास्त ठिकाणी आढळत नाही. मंदिराचा परिसर अतिशय शांत आणि सुंदर आहे. या मंदिरापासून फक्त 8.5 किलोमीटर म्हणजेच 15 मिनिटाच्या अंतरावर आहे वेळणेश्वर हे मंदिर. हे मंदिर समुद्रकिनारी वसलेलं असून घाग, गोखले, गाडगीळ कुटुंबियांचं कुलदैवत आहे. सध्या या मंदिरामध्ये नूतनीकरणाचं काम चालू असल्याचं दिसतं. वेला म्हणजेच समुद्र किनारा आणि त्याच्या तीरावर असणारा देव तो वेळणेश्वर. मंदिर आवार प्रशस्त असून त्यात 24 फूट उंचीची दीपमाळ आहे. गावकऱ्यांच्या माहितीप्रमाणे 12व्या शतकात इथे वेळोबा देवाचं मंदिर होतं. सुमारे 400 वर्षापूर्वी गाडगीळ नामक गृहस्थाने स्वखर्चाने आत्ताचे मंदिर बांधले. मंदिराच्या आवारात श्री देव गावराखा, श्री सालबाई देवी, श्री झोलाई देवी आणि श्री भूताई देवी यांच्या मूर्त्या आहेत. मंदिराच्या आवारात असणाऱ्या एका ओट्यावर चारही बाजूने एकमुख असणारा पितळी मुखवटा आणि त्यावर 5 फणांचा पितळी नाग आहे. गाभाऱ्याबाहेर श्री गणेशाची मूर्ती आहे. याशिवाय काली माता, कृष्ण, महिषासूर मर्दिनी यांच्या पंचधातूच्या तर विठ्ठल रखुमाईची पाषाण मूर्ती आहे.
गाभाऱ्यात 3 फूट लांबीची शिवपिंड असून त्यावर छान सजावट केलेली दिसते. शिवपिंडीवरही 5 फण्यांचा नाग आहे. पिंडी मागे पार्वती व गणपतीची मूर्ती आहे. मंदिराला लागूनच काळ भैरव, गणपती व लक्ष्मीनारायण मंदिरे आहेत. त्यापैकी हे म्हणजे लक्ष्मीनारायण मंदिर. आणि याला लागूनच आहे गणपती मंदिर. रत्नागिरी जिल्ह्यात असाल तर या दोन मंदिरांना नक्की भेट द्या. व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंटद्वारे नक्की कळवा. आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन ठिकाणासोबत. तोपर्यंत thank you so much.